नमस्कार, मी संभाजी कांबळे, आपल्या सर्वांचं Samata Marathi network या चॅनलमध्ये स्वागत आहे. कंधार तालुक्यातील मौजे सावरगांव निपाणी येथे बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी 69वा Dhamma chakra pravartan din मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. Dhamma chakra pravartan दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते डॉक्टर बाळासाहेब पवार, माजी पंचायत समिती सदस्य राजीव घोडगे यांच्यासह अन्य मान्यवरांनी तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस व महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. त्यानंतर सावरगावच्या सरपंच चौत्राबाई धर्मेकर, पोलीस पाटील उमाताई जागावे यांच्या हस्ते धम्म ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. या समय विविध मान्यवरांनी विचार व्यक्त केले. चला तर सविस्तर पाहूया.
समता निर्माण करण्यासाठी निघाले आणि समता, स्वातंत्र्य, बंधुभाव, न्याय हे बुद्धाची, हे विज्ञानाचं ध्येय हे तथागत गौतम बुद्धांनी या जगामध्ये मांडलं. म्हणून तथागत गौतम बुद्धाचा विचार मग या ठिकाणी सम्राट अशोक राजांनी राबवला. तथागत गौतम बुद्धाचा विचार तेव्हा सम्राट अशोक राजाच्या काळात हे भारत बौद्धमय होता. त्यांनी करून दाखवलं. 84,000 विहार या देशामध्ये विठ्ठलरावजी बांधले. सम्राट अशोक राजांनी 84,000 विहार, ते तेव्हाचे विहार आजचे मंदिर आहे. हे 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 छाती ठोकपणे डंके की चोट पर मी सांगतो की हे 84,000 विहार त्या विहाराचे आता मंदिर झालेले आहे. हे तुम्हाला कळलं पाहिजे. आता 69 वर्ष झाले, बाबासाहेब आंबेडकरांनी 35 ला घोषणा केली धर्मांतराची, 35 ला घोषणा केली आणि 56 ला दिला. बाबासाहेबांची कल्पना काय होती की इथं माणसं म्हणून आम्ही जन्माला आलो आहोत, आम्हाला माणसासारखी माणुसकी जगता आली पाहिजे, आम्हाला माणसाप्रमाणे जगू द्या, तुमच्यात बदल करा. म्हणून बाबासाहेबांनी हा अंतर ठेवला होता हिंदू धर्मासाठी. 35 ला घोषणा आणि 56 ला स्वीकार, एवढा मोठा अंतर बाबासाहेबांनी ठेवण्याचं कारण होतं की बाबा की आम्हाला माणसाला माणसं, अरे जिथे पाणी आहे निसर्ग निर्मित, ही हवा आहे निसर्ग निर्मित, निसर्गानं हे रस्ते निर्माण केलेले आहे, त्या सगळ्या गोष्टी असताना आमच्या गळ्यामध्ये गाडगं, आमच्या ढुंगणाला झाडू, नदीत डुकरं मांजरं गुरे ढोरे जनावरे पाणी पितात, आम्ही माणूस म्हणून पाणी पिऊ शकत नाही. हा खेद Babasaheb आंबेडकरांनी सहन केला. सांगितलं हिंदू धर्मियांना की मी धर्मांतर करणार आहे, बौद्ध धर्माचा स्वीकार करणार आहे, याची घोषणा 35 ला केली. त्या कालावधीमध्ये जर हिंदू धर्मामध्ये बदल झाला असता आणि त्या वावरणाऱ्या जे लोक होते, जे मनुस्मृतीच्या याच्यावर चालणारे, या लोकांनी जर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं असतं की बाबासाहेब हे तुम्ही जे करत आहात तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बंद करू, इथं माणसाला सन्मान मिळाला पाहिजे, स्त्रियांना सन्मान मिळाला पाहिजे आणि ह्या मनुस्मृती आम्ही या ठिकाणी जाळून टाकू.
मानवाचा जन्म झाला म्हणजे मानव हा सुखी आहे. मग आपल्याला सगळी दुःख सारखीच राहावी अशा पद्धतीचं नाही, तर दुःखालाही पचवण्याची ताकद आपल्यामध्ये राहिली पाहिजे. त्या काळामध्ये सम्राट अशोकांनी अनेक त्या ठिकाणी युद्ध जिंकले, एकही युद्ध असं हरले नाही. पण कलिंगा युद्ध त्या ठिकाणी जिंकल्यानंतर त्यांनी स्वतःची तलवार सोडून दिली आणि बुद्धाला शरण झाले. आणि तेव्हापासून त्यांनी बुद्धाची पूर्णपणे जगावर राज्य करणारी जी काही मूर्ती आहे त्याची स्थापना सम्राट अशोकांनी केलेली आहे. आणि तेव्हापासून हा दिवस डॉक्टर बाबासाहेबांनी ठरवला की याच दिवशी मी जे परिवर्तन करेल, जे जातीमध्ये द्वेष निर्माण करणारं जे काही परिवर्तन आहे ते पूर्णपणे नाहीसं करून परिवर्तन करेल, म्हणून हा दिवस त्या ठिकाणी साजरा केला जातो. या दिवसाला आपण या ठिकाणी सम्राट अशोकाचा विजयादशमी म्हणून या ठिकाणी आपण साजरा करतो. तर या दिवसापासून आपल्यावर होणारे अत्याचार हे मुक्त झालेले आहेत. बाबासाहेबांना अनेक या ठिकाणी धर्म होते, पण त्या ठिकाणी त्यांना न जाण्याचं कारणच की गौतम बुद्ध हे विज्ञानाशी निगडीत होते. त्यांनी स्वतःला देव असं म्हणलेलं नाहीये गौतम बुद्धांनी. गौतम बुद्धांनी स्वतःला सांगितलेलं आहे की तुम्ही जे कर्म करता त्याच पद्धतीने तुमचे फळ त्या ठिकाणी पडतील आणि चांगले कर्म करत राहिले तर आपण चांगल्याच पद्धतीने पुढे जातो, अशा पद्धतीचा संदेश आणि त्या पद्धतीने आपण या ठिकाणी वंदन करतो. दररोज आपण त्रिशरण पंचशील अष्टक वंदन करतो, त्याच्यात एकच सांगितलेलं आहे की खोटं बोलू नये, मद्यपान करू नये आणि कोणाचंही वाईट चितू नये. आपण पहा अनेक गावामध्ये अनेक घटना झालेल्या आहेत, पण कधीही कोणाचंही वाईट चितल्यानंतर कोणाचंही चांगलं झालं नाही. पण जो चांगल्या पद्धतीने मार्ग त्या ठिकाणी गेलेला आहे, त्या गौतम बुद्धाच्या नियमानुसार आपण त्या पद्धतीने गेलेला असेल तर आपल्याला जीवनामध्ये कुठेही कमी पडत नाही. ही वस्तुस्थिती गौतम बुद्धांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. त्याचं आचरण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक दिशा दिलेली आहे. ती दिशा म्हणजे आपली ही धम्म दिशा आहे आणि या धम्म दिशेनुसार आपण चालण्याचा या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. मला या ठिकाणी नवीन पिढीला एकच सांगायचं की आपण या प्रयत्न करत असताना सगळ्यात अगोदर धर्म पाळणं आणि त्यानंतर आपल्या गोष्टी त्या ठिकाणी करणं आणि धर्मासाठी सर्व समाजांनी नाही तर राजकीय पुढाऱ्यांनीही एकत्रित येणं हा सगळ्यात मोठा संदेश या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो आणि माझे या ठिकाणी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.